बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील माजी उपसरपंच गोविंद जगन्नाथ बर्गे, वय वर्ष 34, यांनी सोमवारी मध्यरात्री आपल्या कारमध्ये स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. या घटनेनंतर जिल्ह्यात खळबळ उडाली असून त्यामागे प्रेमसंबंधातून निर्माण झालेले वाद कारणीभूत असल्याची माहिती समोर आली आहे. कला केंद्रातील नर्तिका पूजा गायकवाड हिच्यासोबत गोविंद यांचे प्रेमसंबंध होते. मात्र तिचं बोलणं टाळणं आणि सततचे वाद सहन न झाल्यानं गोविंद यांनी टोकाचं पाऊल उचललंय असं प्राथमिक माहितीतून समोर आलेलं आहे. त्यांनी थेट पूजाच्या घरासमोर गाडी थांबवून आत्महत्या केल्याने सर्वत्र खळबळ उडाली आहे. दरम्यान पूजा गायकवाड पोलिसांच्या ताब्यात असून चौकशी सुरू आहे. विशेष म्हणजे आत्महत्येच्या दिवशीच तिनं आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरून 3 रील्स पोस्ट केल्या होत्या. त्यानंतर मात्र तिने कोणतेही पोस्ट केल्याचं आढळत नाही. या घटनेमुळे बर्गे कुटुंबीय आणि गावात हळहळ व्यक्त होत आहे. पोलिसांकडून पुढील तपास सुरू असून आरोपीच्या अनुषंगानं पूजाकडून सखोल चौकशी सुरू आहे.